मित्रांनो, आता मी इथे चौथाईमध्ये आलो आहे. ते चौथाईमध्ये शॉप आहे जिथे तुम्हाला सर्व काही खाद्य सामग्री या दुकानामध्ये मिळते. साई गॅलेक्सी म्हणून या दुकानाचं नाव आहे. सर्व ग्राहक वाट बघत आहेत. खूप छान असा हा दुकान आणि त्याच्या आजूबाजूचा हा परिसर. ग्रामपंचायत भेलसई, चौथाई, मधली वाडी, खारकेची वाडी. हे समोर ST stand आहे.